दोन अंकी संख्येचा तोंडी वर्ग काढण्याची सोपी पद्धत. सूत्र आहे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. जसं की एक संख्या घेतली एकोणनव्वदचा वर्ग म्हणजेच काय एकोणनव्वद गुणिले एकोणनव्वद, ती ह्या स्वरूपात पण होतं ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदाची गुणाकाराची बेरीज अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. मग आपण हे घेतलं खाली एकोणनव्वदचा वर्ग, एकोणनव्वदचा वर्ग पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे नवाचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी शिल्लक एक आठ चार आठ, दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज नऊ आठ बहात्तर, आठ नऊ बहात्तर, बहात्तर बहात्तर झाले एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसमध्ये आठ मिळवले ते झाले एकशे बावन्न, एकशे बावन्न शिल्लक घेतले आपण दोन, उरले या ठिकाणी जे काही उरलेले आहे ते उरलेले आपण खाली घेतले. त्याच्यानंतर दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे आठ आठ चौसष्ट, चौसष्टमध्ये उरलेले जे पंधरा आहेत ते पंधरा मिळवल्यानंतर झाले एकोणऐंशी, एकोणऐंशी या ठिकाणी घेतले तर एकोणनव्वदचा वर्ग आला आहे सात हजार नऊशे एकवीस हा आलेला आहे. हे सूत्र आहे.